गारळेवाडी मैदानात दुस्स्याची सर्व नंदी.
या ठिकाणी बदललाय. आडतीनचा निकाल दिला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शिवशोभा प्रसन्न तुझारी प्रसन्न कुमारी श्रीषा संदीप जोतराव देवी खिंडे रमेश शेठमाने घरणिकी या गाडीला निकाल दिलाय. या आदतचे गट विजेते आपण या ठिकाणी स्टेज जवळ या. आपल्याला याचा नाम उल्लेख करून चिठ्ठ्या भरतीत चालल्या आणि गटाला आपलंच नाव घेतलं जातंय का बघा.
तुमचा नंदी ओळखा.
गट क्रमांक एक ची विजेती सिद्धनाथ रिफायनरी हैदराबाद.
सर्व नंदी
गट क्रमांक दोन ची विजेती ज्योतिर्लिंग प्रसन्न अशोक शेठ सावंत दैवाडी संजय सागर अजित आरके कासारवाडी.
दुस्स्याची
गट क्रमांक तीन ची विजेती ज्योतिर्लिंग प्रसन्न राजेंद्र भारते रवींद्र भारते चैतन्य पुष्पराज बॅस क्लब बादलमुडी. गट क्रमांक चार ची विजेती संतवाळा प्रसन्न खरे. गट क्रमांक पाच ची विजेती श्री कात्रेश्वर प्रसन्न विवेक रामचंद्र घाडगे सरपंच अण्णा सेठ घाडगे पासवान गावचा साथ. गट क्रमांक सहा ची विजेती किरण आरके सरपंच अनफळे माई. गट क्रमांक सात ची विजेती विष्णू प्रसन्न आर सचिन रुपये दातेवाडी. गट क्रमांक आठ ची विजेती मसुरा प्रसन्न कार्तिक कार्तिक शिकारे बचेरी यांचा गुरु. गट क्रमांक नऊ ची विजेती बांकेश्वर प्रसन्न कुमारी अन्वी सम्राट भैया पाटील सुरू. गट क्रमांक दहा ची विजेती श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी. गट क्रमांक अकरा ची विजेती खंडोबा प्रसन्न सचिन शिरवाणी आनंद. गट क्रमांक बारा ची विजेती श्रीनिवास विलास शिंदे पिंट्या ग्रुप लेंगरे. तेरा ची विजेती अर्जुन शेठ शिंदे लेंगरे गोरख पेठ रघु. गट क्रमांक चौदा ची विजेती छाया प्रतिष्ठान नांदेड स्वर्गीय छाया सुंदर माजी सरपंच रंदे तालुका मंगळवेढा. गट क्रमांक पंधरा ची विजेती धुळवा प्रसन्न गणेश लेंगरे यांचा आदत किंग कावा. गट क्रमांक सोळा ची विजेती मसोबा प्रसन्न सचिन ड्रायव्हर अमरापूर. गट क्रमांक सतरा ची विजेती खंडोबा प्रसन्न समृद्धी युवराज शिंदे लेंगरे. गट क्रमांक अठरा ची विजेती खंडोबा प्रसन्न कार्तिक निलेश चव्हाण विभूतवाडी. गट क्रमांक एकोणीस ची विजेती शिववादा ग्रुप सिद्धेश्वर शिरोली. गट क्रमांक वीस ची विजेती संत बाळा प्रसन्न पल्लव बाजीराव शेठ घरणिकी. गट क्रमांक एकवीस ची विजेती सिद्धनाथ प्रसन्न वाळू. बावीस मध्ये सामना सामन्यातली पहिली गाडी दख्खनचा राजा ज्योतिबा माझा या याचा आदत किंग गडा.
टॉप टॉप नंदी दुस्यात.
सामन्यातली दुसरी गाडी खंडोबा प्रसन्न पिंटू जाधव वाघे अमोल पैलवान वाटेगाव. गाडी क्रमांक तेवीस ची विजयी गाडी यश भोसले आमलेवाडी विजय गणपत भूप खटाव. चोवीस मध्ये सामना सामन्यातली पहिली गाडी के पी स्टार ऑटो गॅरेज पिंपरी बुद्रुककरांचा आदत किंग छोटा मासा.
तुमच्या आवडता नंदी कोणता
राजवाडी प्रसन्न श्री बडे प्रसन्न घरणिकी प्रसन्न ओंकार सेठ घरणिकी.
नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा.
गाडी क्रमांक पंचवीस ची विजेती गुरुदेव दत्ता प्रसन्न उमेश सेठ भंडारी बापू बापूराव भंडारी.
शिरसोडीच्या रायफलची कॉपी कॉकटेल मिक्स
सव्वीस ची विजेती केसरी प्रसन्न चव्हाण दीपक शिंदे कलेढोण बेलवाडीकरांचा देवा. गाडी क्रमांक सत्तावीस ची विजेती जयहनुमान प्रसन्न पैलवान दत्ता मोठे ज्ञानेश्वर किंग टेसर.
सगळेच.
गाडा क्रमांक एकोणतीस ची विजयी खंडोबा प्रसन्न कार्तिकाचे जाधव कलेढोण बूथ. गाडा क्रमांक तीस ची विजयी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवाड गोपाळ भोजी चाळीसगाव.
पुऱ्या मापाचा नंदी कसा आहे, लगोच घालून अजून खाली रग.
गाडा क्रमांक एकतीस ची विजयी सुवार बोलावले कलेढोण. गाडा क्रमांक बत्तीस ची विजयी श्री श्री संतवार प्रसन्न शिवलिंग जाधव दातेवाडी पंजाब. गाडा क्रमांक पस्तीस ची विजयी मडगाव प्रसन्न श्रेया महेश कोरक तिरुपती.
मथुरचा भास झाला असा हा नंदी.
गाडा क्रमांक छत्तीस ची विजयी विजेती आई एकविरा प्रसन्न देवांचे बोलसे डिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी. गाडा क्रमांक सदतीस ची विजेती जय बाळा प्रसन्न अण्णा पाटील झरे यांचं काळी जाधव किंग बिबट्या.
पंधरा पंचावन्न.
गाडा क्रमांक अडतीस ची विजेती आणि शिवशोभा प्रसन्न तुझा आणि प्रसन्न कुमारी श्रीशा संदीप जोधरा देवी खिंडी रमेश शेरमाने घरणिकी. गाडा क्रमांक एकोणचाळीस ची विजेती प्रथमेश सतीश गुजरे वाळूज. आणि गाडा क्रमांक चाळीस ची विजेती संकेत संजय गारळे. या आदर्श बैलगाडी मालक आपण स्टेजच्या समोर या. या ठिकाणी सेमी जाहीर केले.
गारळेवाडी मैदानातील दुस्साचे सर्व नंदी एकाच व्हिडिओमध्ये.
सुनील सुनील आपण या ठिकाणी स्टेजवर येत आहे.
तुमच्या आवडचा नंदी कोणता नक्की कमेंट करा. अतिशय देखणा नंदी,
अडतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळवली वाटेगावकरांच्या हरण्याची गाडी हिंद केसरी बारी ड्रायव्हर सुरू. त्याबद्दल या ठिकाणी बारी ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. बारी ड्रायव्हर आपण आपलं बक्षीस घेऊन जा. त्या अडतीसच बघा.
गरिबांचा साज,
अमोल जाधव आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे.
गरिबांचा जॉकी भालू ड्रायव्हर.
वाटेगावकर आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं.
इकडं रावण निघाला, रावण
आपल्या शुभास्ते पहिला सेमी.
रावण ड्रायव्हर बघा, म्हाताऱ्याला लाजवल असं.
छोटी बैलगाडा मालकीन प्रतीक्षा विलास गारळे यांच्या स्टेज जवळ या. प्रतीक्षा विलास गारळे आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं.
व्हाईट गोल्ड निघाला, व्हाईट गोल्ड
आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सेमी जाहीर केले जात आहेत.
राजा.
लगेच यायचं आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सेमी जाहीर केले जात आहेत. चला ज्यांचा नामोल्लेख केलाय त्यांनी इकडे यावं.
ऐक नाद असा तर असा.
चला आपल्या शुभ हस्ते आदतचा सेमी काढला जातोय. आणि दुसरा सोळा ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या सोळा ते तीस, दुसऱ्याचा एक ते पंधरा खाली गेलाय.
कलेडॉनकर
दुसरा सोळा ते तीस वाले गाड्या झोपायला घ्या.
White gold
प्रतीक्षा विलास गारळे यांच्या शुभ हस्ते आदतचे सेमी जाहीर केले जात आहे. आपण या ठिकाणी लगेच.
हाय आदत साज.
डुलतय नाग. पुऱ्या मापाचा नंदी, मोठं माप.
वाटेगावकर दोन सामने बावीस आणि चोवीस मध्ये सामना गाड्या झाल्या बेचाळीस आहेत आणि शेवटचे तीन सेमी या ठिकाणी आसामने जाहीर केले जाणार आहेत.
रगील रगील मैदानात आला रगील. चित्रा मोरा.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक उत्तमभाऊ वाटेगावकर यांचे आणि तास आहे त्या पद्धतीने राहणार आहेत. सेमी फायनल एक तास क्रमांक एक उजवीकड कुणाच्या नशिबात.
म्हाताऱ्याला लाजवलं असं ड्रायव्हर बसले या.
यश भोसले आंबेवाडी विजय गणपत भूम खटाव. गाडी क्रमांक तेवीस ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक दोन विष्णू प्रसन्न आरुष सचिन दुबे दातेवाडी शंभू सत्याहत्तर सत्याहत्तर नगरवाडी. गाडी क्रमांक प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी. गाडी क्रमांक एकोणतीस ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक चार किरण आरके सरपंच अनफळे माने. गाडी क्रमांक सहा ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक पाच सिद्धनाथ प्रसन्न वाळू. गाडी क्रमांक एकवीस ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक सहा बडेबाबा प्रसन्न. इथून पुढची सेमी फायनल दोन या ठिकाणी जाहीर केला जातोय. प्रतीक्षा विलास गावडे गावडेवाडी यांच्या शुभ हस्ते सेमी टू एक आई एकविरा
दुसऱ्याची नवीन कोरी जोडी. दुसऱ्याच्या बैलजोडीत आदतचा साज.
छत्तीस
है.
कळंबे. गाडी क्रमांक तेहतीस वाडी. गाडी क्रमांक चाळीस
गारळेवाडी मैदानातील दुसऱ्याचा शेवटचा नंदी
गाडी क्रमांक चार ची विजयी गाडी. सेमी फायनल
गटासाठी खाली जाताना
गाडी क्रमांक एकतीस ची विजयी गाडी. सेमी फायनल दोन तास
नाव त्याचं मन्याभाय.
जाधव कलेढोण बूथ मुळीकवाडी. गाडी क्रमांक दहा ची विजयी गाडी आणि सेमी फायनल दोन तास क्रमांक आठ.
नक्की तुमचा नंदी कोणता कमेंट करा. धन्यवाद.